हाय, गुड इव्हनिंग. मी अनिता. अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. इतकं सकाळपासून आवरलं बघा नवरात्राचं. सकाळी गोधड्या धुतल्या, भांडी घासले सगळे. हे बघा, हे सगळे भांडे घासले बघा, रॅक, हे डब्बे, सगळं आवरलंय बघा. किचन मस्त आवरलंय, पण तरीसुद्धा तरीसुद्धा किचनवर बघा अजून किती राडा पडलेला आहे. हे बघा, बघा ह्यो राडा, हा राडा पडलेला आहे किचनवर. आणि आता हा मी सकाळी आवरणार आहे, आता काहीच करणार नाही, कारण की ना इतके इतक्या टाचा दुखू राहिल्या माझ्या, इतके तळपाय दुखू राहिले ना की तळपायातून अशी गरम वाफ येऊ राहिली, गरम वाफ. काही करायची इच्छाच नाही आहे, पण आता काय स्वयंपाक खायला तर बनावंच लागन ना, भाजीपोळी काहीतरी बनावंच लागन. आणि हा सगळा राडा आहे ना मी सकाळी आवरणार आहे बघा. मला तर बघूनच थंडी ताप येते. इतका राडा पडलेला आहे हा येड्यावानी किचन वट्ट्यावर. स्वयंपाक कसा करायचा या राड्यामध्ये. आणि तितकाच राडा आहे ना बाहेर मी ठेवलाय, कारण घरात जागा नाही. हे बघा, अजून एवढे भांडे मी सकाळी घासणार आहे. ते राडा सकाळी आवरण. इतका राडा पडलेला आहे, बापरे. खूप आता तर आजारी पडल्यासारखंच फिलिंग होतंय मला, थंडी ताप आल्यासारखंच होतंय. तरी अजून उद्याचा दिवस आवरायचा आहे, एका दिवसात थोडी ना आवरणं होतं सगळं. अजून उद्याचा दिवस आवरायचा आहे. तर चला, कोमलच्या पप्पांना करावं लागन काहीतरी, एक दोन पो पोळी किंवा भाजी काहीतरी. मी बनवते स्वयंपाक, तोपर्यंत बाय.